जामखेड नगरपरिषद प्रशासनाने व नगररचना विभागाने सध्या तयार केलेला आराखडा हा शहराच्या विकासाच्या अनुषंगाने नसून जामखेड शहर भकास करण्याचा हा आराखडा आहे. यास जामखेड शहरातील गोरगरीब, कष्टकरी, व्यापारी, नोकरदार, शेतकरी, पदवीधर सर्व क्षेत्रातील बहुसंख्य शहरवासियांच्या विरोधात असून या आराखड्याच्या विरोधात जामखेडकर जनआंदोलन उभे करत आहेत. जामखेड शहरातील किमान पंधरा हजार लोक बाधित होत आहेत. त्यांना अंधारात ठेवून नगरपरिषद हा आराखडा लोकांवर लादत आहे आणि त्यास समस्त जामखेडकर न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी व हा अन्यायकारक आराखडा रद्द करून जामखेडकरांना विश्वासात घेऊन नवनियुक्त नगरपरिषद पदाधिकारी यांची निवड झाल्यावरच नव्याने आराखडा बनवावा. या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी कृती समितीने पुकारलेल्या बंदला जामखेडकरांनी शंभर टक्के प्रतिसाद देत जामखेड पूर्णपणे बंद ठेवले होते.
शासनाच्या या निर्णयाच्या विरोधात पूर्ण जामखेड पहिल्यांदाच असं पूर्ण संपूर्ण कडीत बंद आहे. त्याबद्दल कृती समितीच्या तर्फे आम्ही पूर्ण गावकऱ्यांचा हार्दिक हार्दिक आभार मान मानत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे जामखेडकरांवर अन्याय निर्माण केलेला जात आहे का ज्यांनी आम्हाला नोटिसा न देता ज्यांची यादी सुद्धा केली नाही की कोण कोण बाधित होत आहे. आज एक पाईपची गॅस लाईन गेली आपल्या जामखेड बाजूने, तर त्या गॅस गॅस लाईननं फार थोडी दहा बारा फुटाचीच जागा गेली. त्या प्रत्येक बाधित लोकांची त्यांना नोटिसा त्यांनी दिल्या अगोदर, परंतु जामखेडकरांनी इतकं मोठं त्यांचे जामखेडकरांवर ते आरक्षण लादत आहे, तर किती लोक बाधित होत आहे याची यादी यांनी अजून तयार केलेली नाही. सर्वात दुःखांकित गोष्ट तर जामखेडचं सिटी सर्वे न केल्यामुळं तर कोण कुठं राहतोय काय याची यादी कोणालाच माहिती नाही. ती सिटी सर्वे नसल्यामुळे घरांची यादी नाही आणि सात बारावर घरांची नोंदी ते प्रत्येक घराची सेपरेट नोंदी त्यांनी काही केलेले नाही. कोणाचं घर किती फुटाचं आहे काय आहे, ही जामखेडकरांची रास्त आणि फार कळकळीची मागणी आहे का अगोदर सर्वात अगोदर जामखेडकरांना तुम्ही जामखेड गावाला जन्म घाला. तर एकोणीसशे सत्तर साली फक्त दोन ते म्हणजे बावीसशे ते तेवीसशे नोंदी झालेल्या आहेत सिटी सर्वेचे. त्याच्यानंतर जामखेडला सिटी सर्वे झाला नाही, तर ती ग्रामपंचायत काळात झाला होता तेवढा तो थोडासा जामखेड, आज त्याच्यापेक्षा दहापट जामखेड जास्त वाढला आहे. म्हणजे वीस हजारपेक्षा जास्त घरं जामखेडमध्ये आहेत आणि त्याचे सिटी सर्वे नसल्यामुळं यांना माहिती नाही की बा कुठून रस्ता जाणार आहे, कोण लोक कुठं राहतात, एक कोणची म्हणजे प्रारूप यादी त्याची नाही आहे. त्याच्यामुळं जामखेडकरांसाठी त्यांनी सर्वात अगोदर सिटी सर्वे निर्माण करून जामखेड गावाला जन्म घालावा आणि मग त्यांच्यावर त्यांनी ते काय लादायचं असेल ते लादावं. अगोदर त्यांनी जामखेडकरच जन्म घातलेला नाही, म्हणजे सिटी सर्वे जामखेडचा केलेला नाही. आणि त्यांची आम्ही काल आयुक्तांशी त्यावर बोललो तर त्यांना म्हणलो की जे बाधित होतात हे कर्मपात्य आहे का तुम्ही ज्यांची जागा घेणार आहेत, मिळकती घेणार आहेत, लाखो करोडो रुपयाची तुम्ही जागा त्यांच्या आरक्षित करणार आहेत, तर त्याची यादी त्यांनी सर्वात अगोदर देणं गरजेचं होतं. तर कोण कोण लोक बाधित होत आहेत याची यादी सुद्धा त्यांनी ती केलेली नाही आणि ती यादी त्यांनी तात तात म्हणजे तातडीने त्यांनी उपलब्ध करावी. मग त्याच्यानंतरच सुनावणीला लोक येतील. कोण आहे त्यांना अजून माहीतच नाही लोकांना का माझी जागा जात आहे, माझी जागा जात आहे, रोड माझी रोडमध्ये कटती, कोणाचे आरक्षण पण कटती. फार अन्यायकारक त्यांनी असं आरक्षण इथं जामखेडकरांसाठी लादलेलं आहे. एक अवकाशच्या इनामी वर्ग तीनच्या जमिनीवर सुद्धा कोणतंही आरक्षण टाकता येत नाही शासनाला, तरी त्यांनी एकाच माणसाच्या जागेवर सोळा एकर जागेवर त्यांनी आरक्षण टाकलेलं आहे. प्ले ग्राउंड, अमुक ग्राउंड, हे ग्राउंड, बघ पुन्हा ते चाळीस पन्नास फुटाचा रस्ता, आणि सगळं सोळा एकर जागा त्यांनी बाधित केलेली आहे. आणि अन्यायकारक कोणता विचार न करता फक्त लादलेला आहे तो. आणि जे जामखेड वाढण्यासाठी जे वाव होता का बा जामखेड प्रत्येक बाजूने त्यांनी तीन किलोमीटर पर्यंत त्यांनी हे येलो झोनसाठी सोडणं गरजेचं होतं. रिंग रोड रिंग रोड त्यांनी तीन किलोमीटरवर लांबून टाकला असता आपोआपच आतमधली जागा जी आहे तर ती येलो झाली असती, परंतु फक्त चारशे मीटरवर त्यांनी रिंग रोड टाकले जात आहे. म्हणजे याच्यातून काय साध्य होणार आहे? इथून जायचं किंवा चारशे किलो फुटावरून मीटरवरून जायचं, तर ती गावाच्या भल्यासाठी त्यांनी जे रिंग रोड आहे कमीत कमी तीन किलोमीटरपेक्षा जास्त लांबून टाकावं किंवा जामखेड करावं, अन्याय होणार नाही, अशी शासनास आमच्यातर्फे विनंती आहे. आणि जे बंद पाळण्यात आलेलं आहे, इथून पुढे जे संध्याकाळी सहा वाजता मिटिंग आहे त्यामध्ये उद्याचा जे प्रारूप कायदेशीर बाबी जे विनायक राऊतनी सांगितले त्याप्रमाणे त्याच्यात नमूद करणं सगळ्यांना गरजेचं आहे. तर ती यादी त्याची एक एक कॉपी सगळ्यांना दिली जाईल किंवा व्हॉट्सअपवर सगळ्यांच्या टाकले जाईल.
हीच विनंती आहे, एवढं सगळं ऐकल्यानंतर आपण कोणत्या परिस्थितीत आहोत याची जाणीव करून घ्या आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठा. नुसतं गप्प बसू नका, आवाज उठवा. आवाज उठवायला कृती समिती आहे. कृती समितीने जेव्हा बी आवाहन केले त्यावेळेला तुम्ही न सांगता हजर राहावे, ही माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, हे कुणाचं एकाचं काम नाही आहे, कुणाचं एकाचं नुकसान होत नाही, तिथं असलेल्या सगळ्यांचंच नुकसान होत आहे. याची जाणीव करून कृती समितीच्या मागे भक्कमपणे उभे राहावे, एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
जो तहसीलवर नगर परिषदेने जो आराखडा मंजूर केला आहे त्याच्या विरोधात संपूर्ण जामखेड शहर बंद ठेवलेलं आहे आणि जामखेडकरांचे मनापासून आभार की त्यांनी या सर्व गोष्टींना पाठिंबा दिला. खरं पाहता आराखडा मंजूर करतावेळी पहिला जो आराखडा मंजूर केला होता त्याच्यामध्ये आमची इन्व्हॉल्वमेंट होती. आराखडा कशा पद्धतीने मंजूर केला आहे हे पूर्ण जामखेडकरांना आम्ही त्या ठिकाणी इथं बसून सांगणार होतो आणि काही त्रुटी आढळल्या तर त्या त्रुटीसुद्धा आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून दूर करण्याचं ठरलेलं होतं. परंतु हा आराखडा सेकंडचा आराखडा जो बनवला गेला सरकार चेंज झाल्यानंतर आयकॉनमध्ये कुणाच्या ऑफिसला बनवून घेतला, सी ओ तिथं कोण बसले होते आणि कुणाच्या म्हणण्याहून, जसं आता बहिणी सांगितलं की वर्ग तीनच्या जमिनीवर तिकडं आरक्षण टाकलं, त्या रोडला जमिनी कुणाच्या आहेत हे जामखेडकरांना वास्तविक पाहता माहिती पाहिजे. त्यांच्या जमिनींना भाव यावे, त्यांच्या प्लॉटिंगचे पैसे वाढावेत, यासाठी हा सेकंडचा आराखडा आयकॉन सिटीमध्ये कोणाच्या तरी प्रायव्हेट ऑफिसमध्ये बसून हा जामखेडकरांवरती लादलेला आहे. हा आराखडा मंजूर होण न होण्यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करू, कृती समितीसोबत कंटिन्यू राहू आणि वेळ पडलं तर उपोषणाला सुद्धा सारा सर्वांसोबत बसू, या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
दिवसापासून बचाव कृती समितीमार्फत हे आंदोलन चालू आहे. आज आपण पाहिलं तर खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सर्व जामखेडच्या नागरिकांनी दिलेला आहे. मागील दोन दिवसापासून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्यानंतर आम्ही काल धरणे आंदोलनाला बसलो आणि आज जामखेड बंदची हाक दिली आहे. आपण आजची जर संपूर्ण जामखेडकरांची जर साथ पाहिली तर प्रशासनाने आणि दोन्ही आमदार महोदयांनी याचा नक्कीच विचार करावा का जामखेडमधील आज या ठिकाणी कमीत कमी आठशे ते हजार लोक उपस्थित आहेत आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येसमोर आपण जर हे ग्राह्य धरलं का हे संपूर्ण चुकीचं झालेलं आहे तर नक्कीच सर्व जामखेडकरांना यातून न्याय मिळेल आणि आपण यातून नक्कीच सहभाग घेऊन आपल्या ते हातामध्ये आहे, आपल्या एका फोनद्वारे आपण सर्व महाराष्ट्र हलवू शकतो. तर आपण हे नगर रचना विभागात जो चुकीचा आराखडा केला आहे हा नक्कीच थांबवू शकतो असं मला या ठिकाणी वाटत आहे. तरी आपण सर्वांनी याची गंभीरपणे दखल घ्यावी, अन्यथा आज आम्ही या ठिकाणी जामखेड बंदची हाक दिली आहे, परंतु जर आमचं त्या गोष्टी नाही ऐकण्यात आल्या तर आम्ही यापुढे अजून तीव्र स्वरूपामध्ये हे आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करू, हेच या ठिकाणी आम्ही बचाव कृती समितीमार्फत इशारा देत आहे. तरी आपण याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हा आराखडा रद्द करावा व नव्याने संपूर्ण जामखेडकरांना विश्वासात घेऊन नवीन आराखडा तयार करावा, हीच या ठिकाणी विनंती करतो.
विकास आराखडा अन्यायकारक हा विकास आराखडा रद्द करण्यासाठी या ठिकाणी जामखेड तालुक्यातील सर्व सर्वजण या ठिकाणी विकास आराखडा रद्द करण्यासाठी जामखेड शहर बंद ठेवण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सर्व जामखेड शहर आज कडकडीत बंद आहे. त्यामुळे प्रथमतः या कृती समितीच्या वतीने सर्व जामखेडवासियांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एका हाकेवरती हा अन्यायकारक विकास आराखडा रद्द करण्यासाठी जामखेड शहर कडकडीत बंद पाळलेला आहे. या ठिकाणी जामखेडवरती हा जो अन्यायकारक विकास आराखडा राबवण्याचं काम या प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. यामध्ये विकास आराखडा बदलण्याचं काम झालेलं आहे. या ठिकाणी रमेशदादा आजबेंनी सांगितलं की विकास आराखडा कोणाच्या सांगण्यावरून कुठं बदलला आणि त्याचा फायदा कोणाला होत आहे. आता या ठिकाणी विनायक राऊत यांनी सांगितलं की आपल्या तालुक्याला दोन दोन आमदार आणि एक खासदार आहेत. या ठिकाणी सर्वांनी यामध्ये लक्ष घालून हा विकास आराखडा रद्द झाला पाहिजे ही भावना सर्वांची आहे. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी नोटीस आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आमचे पंधरा फूट जागा जास्त जात आहे. त्या त्यासाठी आम्ही आज त्या ठिकाणी हरकत घेऊन त्या ठिकाणी आपण कोर्टामध्ये दाद मागणार आहोत आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण हा विकास आराखडा रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एवढंच या ठिकाणी सांगतो.
प्रारूप जामखेड शहर प्रारूप विकास आराखडा च्या निमित्तानं जामखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. त्यानिमित्त सर्व व्यापारी ग्रामस्थांचे आभार मानतो. आम्ही सर्व जामखेडकर खऱ्या अर्थाने शहराच्या विकासासोबत नक्कीच आहोत, परंतु हा विकास होत असताना सर्वसामान्य जनता, शहरातील नागरिक हे खऱ्या अर्थाने भरडले जात आहेत का, किंवा यांच्या घरावरती एका अर्थाने आपण म्हणलं जातो की नांगर फिरला जातोय का, ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिसते. अनेक घरं या रिंग रोडच्या माध्यमातून बाधित होत आहेत. अनेक ठिकाणी ते पूर्वकल्पना न देता, पूर्वसूचित न करता अनेक ठिकाणी त्यांनी रिझर्वेशन टाकले आहे. काही ठिकाणी झोन जाणीवपूर्वक कुठं ग्रीन कुठं येलो ठेवायचं आहे हे कोणाच्या सांगण्यावरून झालंय का, या सगळ्या गोष्टी येत्या काळात पुढे येतीलच, याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु आम्ही जामखेड तालुका सर कृती समिती याचा सर्व कडकडून विरोध विरोध करत आहोत आणि पुढील काळामध्ये हा विकास आराखडा जामखेड शहराला सर्वांना विश्वासात घेऊन तयार होईल अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. येथे या निमित्ताने कोणी त्याचे नगर रचनाचे अधिकारी असतील किंवा संबंधित मुख्याधिकारी असतील यांच्याकडे कृती समिती पूर्णपणे बसून या शहराचा विकास, सर्वांगीण विकास कसा होईल हे प्रामुख्याने आम्ही पाहणार आहोत. नक्कीच झोन पाडणारच आहे, कुठं ना कुठं रस्ता जाणारच आहे, परंतु तो होत असताना आमची सर्वसामान्य जनता मोलमजुरी करून त्यांनी खऱ्या अर्थाने घरं उभारले, त्यांचे घरे मोडले जातात का याचा विचार देखील होणं गरजेचं आहे. भविष्यातले तीस वर्षाचा पुढचा विचार करून जर हा आराखडा होत असेल तर शहराच्या मध्यापासून चारशे मीटरवर रिंग रोड येतो कसा, हा प्रश्न माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतो. त्यांनी त्याच्यामुळं हा रिंग रोड तीन किलोमीटरपर्यंत वाढवला जावा, त्याच्यामुळं शहराचा विकास देखील होईल आणि त्याच्या नियोजित असं शहर आपलं जामखेड शहर उभं राहील आणि त्याचं एक मॉडेल, आदर्श मॉडेल आपल्या महाराष्ट्रात होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आमदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी जी काही याला गरज लागेल, जिथं काही बोलण्याची गरज असेल शासन दरबारी, आम्ही सर्व कार्यकर्ते येणार त्यांच्याकडे जाऊन आपल्या सर्व कृती समितीच्या मागण्या असतील, सर्वसामान्याच्या मागण्या असतील त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून हा विकास आराखड्यामध्ये बदल केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आराखड्यासाठी आणि त्याला पाठिंबा बंदला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व व्यापारी, प्रतिष्ठित कार्यकर्ते, या गावचे नागरिक बंधूंनो, खरं तर दोन दिवसापासून आपण या आंदोलनात आहोत. काल आपण या ठिकाणी हे आंदोलन केलं, उपोषण केलं आणि आज स्वयंस्फूर्तीने जामखेडकरांना बंदची हाक दिली आणि जामखेडकरांनी स्वयंस्फूर्तीने बंद केला. जामखेडकरांच्या लक्षात आले की हा जो विकास आराखडा होतोय हा आपल्या गावाला, आपल्या माणसाला आणि सामान्याला न परवडणारा विकास आराखडा. विकास आराखड्यामध्ये अनेक गोष्टी या चुकलेल्या आहेत. जसे की आपण सांगितलं की चार चार चारशे मीटरवरती रिंग रोड आहे आणि रिंग रोड जिथं केलाय त्याच्या बाहेर ग्रीन झोन केलेला आहे. तर तुम्ही दीडशे फुटाचा रस्ता करताय, त्या दीडशे फुटाच्या रस्त्याच्या बाहेर शहर वाढवून द्यायचं नाही का काय? हा साधा विषय आहे. जर दीडशे फुटाचा रस्ता तुम्ही करत असला तर त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने अनेक मीटर शहर वाढलं पाहिजे, एवढा तरी विचार झाला पाहिजे. परंतु बाहेरचा भाग हा सगळा ग्रीन झोन म्हणून त्यांनी टाकलेला आहे. म्हणजे परत तुम्हा आम्हाला जर त्या ग्रीन झोनमध्ये येणे करायचं असेल तर शासन दरबारी हजार हेलपाटे मारल्याशिवाय, चांगल्या चांगल्या लोकांच्या तुंडी भरल्याशिवाय तो ग्रीन झोन परत येलो झोन होत आहे. म्हणजे ग्रीन झोन टाकणाऱ्याला वाटतं की बरं झालं माझा ग्रीन झोन, परंतु परत हेलपाटे मारताना तो म्हणणार आहे की कशामुळे मी गुंतलो हे कळलं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जामखेडकरांच्या अजून लक्षात आल्या नाही. जामखेडा शहरातून जाणारा जो हायवे आहे किंवा जो मोठा रस्ता आहे ज्याला राज्य मार्ग म्हणतो आपण आणि जो राष्ट्रीय मार्ग आहे, हे दोन मार्ग आपल्याकडे आहेत. त्या दोन्ही मार्गाची रुंदी वाढवताना त्यांनी जर पंचेचाळीस मीटरची रुंदी या ठिकाणी केलेली आहे. पंचेचाळीस मीटर म्हणजे दीडशे फुटाची रुंदी केलेली. दीडशे फुटाची रुंदी केली तर साकत फाट्यापर्यंत आताच्या ज्या दोन्ही बाजूने इमारती आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या पडतायत, सगळ्याच्या सगळ्या इमारती पडतायत आताच्या दोन्ही बाजू. आणि मग एवढ्या इमारती पाडून नेमकं शहराचं तुम्हाला करायचंय काय, हा फार महत्वाचा विषय. आणि आमच्या लोकांना अजूनही माहीत नाही की आपण याच्यात बाधित होतोय. लोकांना वाटतंय फक्त रिंग रोड झालाय तीच लोक बाधित आहेत. आमचं असं म्हणणं आहे की रिंग रोड झाला हे तर बाधित आहेतच, परंतु त्याच्यापेक्षाही बाधित आपण हायवेमध्ये जातोय. आपण गावातली जी मोठे रस्ते करणार आहेत त्याच्यामध्ये गुंतलेलो आहे. सदाफुले वस्तीसारख्या भागात मोठा रस्ता केला, त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर घरकुलं जात आहेत.
आणि घरकुल शासनाने दिलं ते जात आहे, याचा विचार आमच्या त्या घरकुलात राहणाऱ्या माणसाला बी नाही, त्या गल्लीत राहणाऱ्या व्यक्तीला बी नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी पत्रकारांना तुम्हाला मी विनंती केली की तुम्ही थोडी जनजागृती व्हावं, लोकांना हे कळावं की आपण याच्यात बाधित होतो आणि ते कळल्यानंतर ते लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील, त्यांच्या काही तक्रारी येतील. तर कालच आपण अधिकाऱ्याशी बोललो तर अधिकाऱ्यांनी सांगितलं आता आम्ही तक्रारी घेणार नाही, तुमच्या तक्रारी करायच्या असल्या तर डायरेक्ट सरकारला करा, आमच्या आमचा टाइम बॉन्ड संपलेला आहे. प्रधान सचिवांना तुम्ही आता तक्रारी करा, आमचा टाइम बॉन्ड संपलेला आहे. म्हणजे जामखेडमधून पाचशे सहाशे नियमित तक्रारी आल्या, बाधित पंधरा हजार लोक होत आहेत. म्हणजे आपण किती जागृत आहेत, एवढे लोक आपल्याकडे कमी जागृत आहेत की त्याच्यामुळं आपल्या या लोकांना न्याय द्यायचा असेल तर सगळ्यांनी लढा उभा करणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा लढा आपण सुरू केला. आपण पहिल्या दिवशी बोलताना सांगितलं होतं की आपल्याकडे दोन आमदार आहेत, एक खासदार आहेत, ज्यांच्या ज्या आमदाराशी जुळतं त्यांनी त्यांच्याकडे जायचं आणि आमची मेहरबानी आहे की आपल्याला हे पण स्थगित झालं पाहिजे. ज्यांचं ज्या खासदाराकडे जुळतं त्यांनी त्यांच्याकडे जावं आणि काही करून हे थांबलं पाहिजे. जामखेड शहरापासून दोन किलोमीटर जर हा रिंग रोड झाला तर रिंग रोडच्या आतमध्ये येणारा सगळा भाग हा येलो झोन होईल. त्या शेतकऱ्यांना परत येलो करण्यासाठी झटावं लागणार नाही आणि रिंग रोड बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी जमिनीच्या किमती कमी आहेत, त्यामुळे जाणाऱ्या शेतकऱ्यांना फार नुकसान झाले असं वाटणार. आणि ह्या दोन्ही गोष्टीचा विचार झाला पाहिजे, आपलं नुकसानही कमी झालं पाहिजे आणि त्याचा फायदाही जास्त झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा प्रारूप आराखडा असला पाहिजे. खरं तर आमच्या हाजी साहेब सारखे म्हणतात की बाधित लोकांची यादी झाली पाहिजे, बाधित लोकांची यादी झाली पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की जो प्रारूप आराखडा आहे तर या प्रारूप आराखड्यामध्ये इतकी जमीन जाते, इतके घरं जाते, इतक्या इतक्या लोकांना त्याचा हे होऊ शकतो आणि या इतक्या एवढ्या एवढ्या भागाचा फायदा होऊ शकतो, असं शासनाने किंवा नगरपालिकेने डिक्लेअर करायला पाहिजे होतं, पण ते कसल्याही प्रकारे डिक्लेअर केलं नाही. आपण फार मोठे काय पेपर वाचत नाहीत. पहिल्यांदा तक्रारी करण्याची घोषणा त्यांनी पेपरमधून केली, नगरपालिकेच्या पुढे डंकवली होती, कुणी पाहिली नाही, पेपरमधून केलेली कुणी वाचली नाही. वाचल्यानंतर सगळ्याकडेच अँड्रॉइड मोबाईल आहेत असं काही नाही, त्याच्यामुळे त्यांना पाहता आलं नाही की आपण याच्यात बाधित होतोय का नाही, हे पाहता आलं नाही, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं लोकांनी. आजही मार्केटच्या बीड रोडच्या लोकांना वाटतं की आम्ही आता सेफ झालो, तीस मीटरचा रस्ता झाला, आता काय आमचं बिल्डिंग पडत नाही, जेवढा झाला रस्ता तेवढा झाला. पण त्याच्याही पेक्षा नवीन प्लॅनमध्ये आपण पंच्याहत्तर पंचेचाळीस मीटरचा रस्ता आहे, इकाड्या बाजूला परत साडेआठ मीटर, इकाड्या बाजूला साडेआठ मीटर जाणार आहे, हे लोकांच्या लक्षात. ते साडेआठ मीटर गेलं तर आमच्या नगर मार्केट कमिटीचा एकही गाड्या राहत नाही. साडेआठ मीटर म्हणजे जवळजवळ पंचवीस फूट जाते. पंचवीस फूट गेले की एकही गाड्या, जे शेतकऱ्यांसाठी गाळे बांधले, जे शेतकऱ्यांच्या मुलांना व्यवसाय करतात ते तर सगळे जात असेल, विस्थापित होणार ही मुलं, त्यांनी करायचं काय? परत प्रश्न आहे. आधीच आपला भाग हा दुष्काळी भाग आहे. आपल्या इकडे मोठा कारखाना नाही, आपण एम I D C नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करतायत लोक, पण होत नाही. पण ते हे छोटे छोटे उद्योग आहेत, हे जर बंद पडले तर आपली रोजीरोटी जाईल. आणि म्हणून या सगळ्या कारणासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा जो आराखडा आज तयार झाला, हा आराखडा आम्हाला मान्य नाही. आमच्या शहरापासून एक दोन किलोमीटरच्या बाहेर रिंग रोड घ्यावा आणि त्या रिंग रोडला अप्रोच रोड हे तिथंच असावे आणि शहरात जे रोड डेव्हलप करतायत ते त्या भागाची लोकसंख्या पाहून, त्या भागाचे घरं पाहून, त्यांची रिक्वायरमेंट पाहून डेव्हलपमेंट करावं. पन्नास वर्षाच्या नंतरसाठी तुम्ही जर हा प्लॅन करत असाल आणि आज लोकांचा संसार मोडत असेल तर तो योग्य नाही. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, पुण्यासारख्या ठिकाणी मुख्य पुणे वेगळं आहे आणि इतर पुण्याचे भाग वेगळे. तसं जामखेडही डेव्हलप होऊ शकतं, स्वप्नेश्वर वेगळा भाग डेव्हलप होऊ शकतो, नंतर करमाळा रोडच्या पलीकडे वेगळा भाग डेव्हलप होऊ शकतो. मग मुख्य शहर आहे त्या पद्धतीने त्याच्यात काही सुधारणा करता करता डेव्हलप होऊ शकतं. हे लक्षात घेऊन हा प्लॅन तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू. वेळ आली तर आपल्या सगळ्यांना आंदोलन करावं लागते, त्यासाठी आपण सगळ्यांनी आंदोलनाची तयारी ठेवू. उद्या रस्ता रोको आंदोलन करावं लागेल, उद्या आणखी दुसरं एखादं आंदोलन करावं लागेल, जेल भरो आंदोलन करावं लागेल, आणखी काही उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल. तर या सगळ्यासाठी आपली तयारी असली पाहिजे. या सगळ्यासाठी तुम्ही, मी स्वतः तयार आहे, आपण सगळे तयार आहोत आणि निश्चित हा आराखडा हाणून पाडून नवीन आराखडा, जे नवीन बॉडी येईल नगरपालिकेची, जे नवीन लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येतील, जे नवीन नगरसेवक नगराध्यक्ष त्या ठिकाणी होतील, त्यांच्या डोळ्यासमोर ही नवीन आराखडा तयार होईल अशा पद्धतीची आपली मागणी राहील. ते होण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि हा आराखडा हाणून पाडू एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहू. जामखेडकरांना धन्यवाद देऊ की त्या जामखेडकरांनी एका हाकेवरती स्वयंस्फूर्तीने स्वतःहून लोक म्हणायला लागले की आपल्याला बंद करायचं, आम्हाला करायचं बंद, हा स्वयंस्फूर्तीने जामखेडकरांनी हा बंद केला आणि आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. खरं तर बंद हा वैयक्तिक कारणासाठी आता करता येईल, त्याच्यावर कोर्टाने वेगळ्या डिरेक्शन दिलेले, डायरेक्शन दिलेले, परंतु हे वैयक्तिक कामासाठी हा बंद केला. हा जामखेडचा विषय आहे, पूर्ण जामखेड शहर यात बाधित होते आणि या शहराच्या विकासाचा आराखडा तयार होत असताना, जामखेड शहर बाधित होत असताना शहराचे भवितव्य पाहून हा सगळ्या जामखेडकरांनी पुकारलेला बंद आहे. हा वैयक्तिक नसून सामूहिक आहे. त्यामुळे हा बंद हा सगळ्यांच्या स्वयंस्फूर्तीने झालेला आहे आणि सगळ्यांनी स्वयंस्फूर्तीने यात पाठिंबा दिला, त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचे आभार मानतो आणि शासनाने पुन्हा एकदा या गोष्टीची दखल घ्यावी अशी शासनाला विनंती करतो आणि थांबतो.